Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा विषय आपला घेऊन आलेली मी आपल्यासाठी की पौर्णिमा, माघ पौर्णिमा येत आहे. माघ पौर्णिमा ही सुरू होणार आहे बघा. माघ पौर्णिमा ही शुक्रवारच्या दिवशी 23 तारखेला प्रारंभ होणार आहे दुपार 3:34 आणि नंतर ती समाप्ती होणार आहे. पौर्णिमा समाप्ती आहे 24 तारखेला सायंकाळी 6 वाजता. तर आपल्याला ज्या सेवा आहेत, आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की सेवा कधी करायच्या ताई, 23ला करायच्या की 24ला करायच्या? तर आपल्याला सेवा ज्या आहेत त्या 24 तारखेला करायच्या आहेत आणि 23ला केल्या तुम्हाला जर बाहेर जायचं असेल कुठे बाहेर गावी किंवा कुठलेही काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही 23लाही केल्या तरीही चालतील. सत्यनारायण पूजन जे दिलेलं आहे ते सत्यनारायण पूजन आपल्याला केंद्रानुसार देण्यात आलेलं आहे. <clears throat> 23 तारखेला सत्यनारायण पूजा आपल्याला करायची आहे, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी, ठीक आहे. तर शुक्रवारी करू शकतात किंवा मग तुम्हाला जमलंच नाही तर 24 तारखेला अगदी केलं तरीही चालेल, काही एक हरकत नाही. तर आपल्याला सेवा करायची आहेत. नक्कीच माघ पौर्णिमा जी आहे, माघ पौर्णिमेला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. माघ पौर्णिमेला जर आपण आपल्या घरामध्ये भगवान विष्णू जे आहेत आणि माता लक्ष्मी जे आहेत त्यांची जर एकत्र पूजा केली त्याला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. ज्यांना कोणाला लक्ष्मी प्राप्तीचे किंवा भांडण असतात, कटकटी असतात आपल्या घरांमध्ये, अशा गोष्टी जर घडत असतील तर त्यांच्यासाठी मी सांगेल की आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची जोडीने आपल्याला सेवा करायची आहे. आणि ती सेवा म्हणजेच काय, सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र जे असतं ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन असतं. त्यांची आपल्याला मंत्र स्तोत्र म्हणजेच कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. तुम्हाला अभिषेक करता आला तर नक्कीच करा असं सांगेल. अभिषेक पाण्याने करायचा, एक वेळा तुम्ही स्त्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त एक एक वेळा बोलून आपण अभिषेक करू शकतो. तर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला श्रीसूक्त हे 16 वेळा बोलायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो 16 वेळा बोला. लक्ष्मी गायत्री मंत्र हा 16 वेळा बोला. कुबेर मंत्र जो आहे तो 16 वेळा बोलायचा आहे. नवार्णव मंत्र देखील आपल्याला 16 वेळा बोलायचा आहे. गायत्री मंत्र जो आहे तो आपल्याला 24 वेळा बोलायचा आहे. एवढे मंत्र स्तोत्र बोलून जर तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा दर पौर्णिमेला केली, माघ पौर्णिमा आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल, या पौर्णिमेला खूप आवश्यक अशी आणि सुंदर अशी सेवा जर तुम्ही केली तर नक्कीच तुमच्या घरात भरभराटी होईल. त्यामुळे तुम्हाला सांगेल हे मंत्रस्तोत्र जेवढा वेळा मी बोलली तेवढा वेळा नक्कीच तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. त्याच्यानंतर तुम्हाला नेहमी सांगत असते बघा मी, मुख्य दरवाजा जो असतो तो स्वच्छ ठेवायचा. आपली पौर्णिमा येत आहे, लक्ष्मी माता ही दार सोडून खिडक्या असा किंवा काही गॅलरी असतात तिथून नाही येत, तर मेन दरवाजा जो असतो आपला तिकडून प्रवेश करत असतात. म्हणून आपल्याला नेहमी मी सांगत असते की मेन दरवाजा जो असतो तो आपल्याला पुसायचा आहे, उंबरठा जो पुसायचा आहे, हळदीचं लेपन करा. मागे मी स्प्रे बोली, ज्यांना वर्किंग वुमन आहेत, जे नोकरी करत असतात त्यांना मी सांगेल हळदीचं लेपन नाही जमलं तुम्हाला स्प्रे बनवा. स्प्रे म्हणजे आपला मॅजिक स्प्रे बोलली होती मागे बघा मी, तर तो बनवायचा. तो कसा बनवायचा, गुलाबजल घ्या, गोमूत्र टाका त्याच्यामध्ये, थोडंसं बिलकुल चिमूटभर हळद टाकायची आहे आपल्याला. या गोष्टी आपण टाकून स्प्रे बनवायचा आहे. गुलाबजल, पाणी, गोमूत्र घ्यायचं आहे आणि हा स्प्रे जरी तुम्ही मारला उंबरठ्यावर आणि एक कपडा मारायचा आहे, बस एवढं जरी गेलं ना, ज्यांना वेळच नाही आहे त्या महिलांनी एवढं तरी करा असं मी सांगेल. आणि ज्यांना वेळ आहे, ज्या घरी आहेत त्यांनी हळदीचं लेपन करायला विसरू नका. पौर्णिमेच्या दिवशी मेन दरवाजा पुसायचा, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक कसं काढायचं तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. स्वस्तिक हे अध्यात्मानुसार व्यवस्थित काढायचं असतं. क्रॉसची जी खूण असते ती यायला नको असं मी सांगेल तुम्हाला. नंतर देवघरामध्ये पण आपल्याला स्वस्तिक काढा, व्यवस्थित पूजा करायची आहे. या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि कुंकुमाची सेवा, कुंकुमार्चनची सेवा जी ती कोणीही चुकू नका. आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम हे ऐकलं गेलं पाहिजे, वाचन केलं तर अतिउत्तम. तुम्हाला वाचायला वेळ नाही आहे का की ताई मला एवढा वेळ बसायला शक्य नाही किंवा वेळ नाही आहे, तुम्हाला सांगेल विष्णू सहस्रनाम हे तुम्ही नुसतं लावलं, मोबाईलला लावा, स्वयंपाक करत आहेत ऐकलं तरीही फरक जाणवेल तुम्हाला. व्यंकटेश स्तोत्र जसं कुंकुमार्चन केल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र पण तुम्ही लावून द्या तरीही चालेल. तुम्हाला वाचन करता येत असेल, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपलं व्यंकटेश स्तोत्र आहे, काही 2 मिनिटं लागतात फक्त, तुम्ही काही वेळ लागत नाही तुम्हाला सांगेल, तर ते तुम्ही वाचन करू शकता. कुंकुमार्चन केल्यानंतर ही जर सेवा तुम्ही केली तुमच्या घरातील सगळे प्रॉब्लेम दूर होत असतात. प्रत्येक घर आहे तिथे वाद आहे, तिथे सगळ्याच गोष्टी येतात, असं कुठलंच एक घर नाही माझ्यापासून तुमच्यापर्यंत की तिथे काही अडचण नाही आहे. प्रत्येक घर असतं, फक्त काय असं सांगू का, ज्या आपण सेवा करत असतो त्या सेवा केल्यानंतर आपल्या घरातील जे नकारात्मकता असते ती बाहेर जात असते आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात येत असते. घरातील जी तुळस असते त्यांचीही पूजा तुम्हाला करायची आहे. विष्णूंना तुळशी खूप प्रिय असते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणून तुळशीला सकाळी आपण सगळं झाल्यानंतर पूजा आवरल्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून आपल्याला तुळशी मातेची पूजा करा, पाणी अर्पण करा, या गोष्टी आपल्याला करायचं आहे. आणि नंतर मी तुम्हाला सांगेल आपल्या देवघरामधील श्रीयंत्रावर नक्कीच कुंकुमार्चन करा. कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीच्या टाकावर देखील नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात पौर्णिमेच्या दिवशी. या दिवशी आपल्याला सेवा चुकवायची नाही. कुलदेवीचं मंदिर असेल जवळपास तुमच्या तर नक्कीच पाया पडायला जा. ओटी भरायची राहून गेली असेल तुमची, आता नवरात्री गेल्या आपल्या, शाकांबरी नवरात्र गेली, गुप्त नवरात्र गेली, राहिली असेल ओटी वगैरे भरायची तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कुलस्वामिनीची सेवा म्हणून आपण त्यांची ओटी देखील भरू शकतो. नाहीच काही तर आपण वेणी जी असते, गजरा किंवा वेणी, ते सुद्धा अर्पण केलं आपल्या मनापासून तरी चालतं. ही छोटीशी आपल्याला सेवा करायच्या आहेत या. नंतर आपल्या देवघरामध्ये ज्या अन्नपूर्णा माता आपण तांदूळमध्ये ठेवलेली असतं किंवा कोणी लक्ष्मी माता पण ठेवत असतं बघा, ते तांदूळ चेंज करायला विसरू नका. दर पौर्णिमेला हे तांदूळ आपल्याला बदलवायचे असतात. त्या तांदळाची खीर बनवायची आपल्याला, नवीन तांदूळ तिथे ठेवायचे असतात, त्यांच्या वाटीतले तांदूळ जे असतात ते, आणि जे तांदूळ आपले असतात त्यांची खीर बनवून आपल्याला कुलस्वामिनी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. सत्यनारायण पूजा देखील आपल्याला संध्याकाळी करायची आहे पौर्णिमेच्या दिवशी. या सेवा सगळ्या सेवा आपण जर केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती नक्कीच नांदेल. तुमच्या घरात लक्ष्मी माता ही स्थिर राहील, विराजमान राहत असतील त्यांच्या आसनावर. त्यामुळे श्रीयंत्रावर देखील आपल्याला ही पूजा करायची आहे, हे विसरू नका. आपल्या घरात बऱ्याच अडचणी असतात, त्या अडचणींना दोन हात करण्यासाठी आपल्याला सेवा उपाय जे असतात ते करावेच लागतात. आपण कष्ट करत असतो, सगळ्या काही गोष्टी घडत असतात, तरी आपण बोलतो की पुरत नाही किंवा होत नाही. सत्यनारायणाची पूजा खूप प्रभावी अशी पूजा आहे, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी करा. जे कोणी आपले सेवेकरी करत नसतील त्यांना देखील ही पूजा समजावून सांगा. छोटीशी पूजा आहे, अगदी अर्ध्या तासाची, नक्कीच सगळ्यांनी करा असं मी सांगेल. ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा केली जाते पौर्णिमेला त्यांच्या घरात कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे तुम्ही 12 पौर्णिमा 12 सत्यनारायण करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. नक्कीच सगळ्यांनी अनुभव घ्या या गोष्टीचा. पौर्णिमेला सत्यनारायण पूजा का केली जाते? कारण आपल्या घरातील जे धनधान्य असतं त्यांची पूजा होत असते. आपण किराणा दुकानमधून जे धनधान्य आणत असतो, धान्य जे आणत असतो, त्या धान्याला नजर दोष जे टोकलेलं असतं ते असतं आणि आपल्या घरात ते धान्य पुरवठा होत नाही. एक वेळेस असं बोललं जातं बघा, ओकलेलं खावा पण टोकलेलं खाऊ नये. जुन्या माणसांची म्हण होती त्या प्रकारे असं जे टोकलेलं खात असतो आपण ते कधीही पुरे होत नाही. म्हणून आपल्या घरातील जो किराणा असतो किंवा तांदूळ असतो, धान्य जे असतं त्यांची पूजा होत असते आणि त्या दिवशी म्हणून आपल्याला ह्या गोष्टींची भरभराटी होत असते. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता वास करत असेल त्या घरामध्ये नक्कीच आपल्या घरात कशाची कमी पडत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला सगळ्यांना सत्यनारायण पूजा करायची. जे कोणी सेवेकरी करत नसतील आपल्या आजूबाजूला त्यांना सगळ्यांना आपण सेवा मार्गात लावायचं आहे. जो रडत असेल त्यांना नक्कीच ही सेवा सांगा. लक्ष्मी प्राप्तीची खूप सुंदर अशी सेवा आहे. कुंकुमार्चन झालं, सत्यनारायण झालं, या छोट्या छोट्या सेवा केल्यानंतर आपल्या घरात नक्कीच सुख समृद्धी नांदेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.